कारदगा खडकोळ बंधाऱ्यावरून वाहतूक सुरू. गेल्या दोन दिवसापासून तळकोकणात व परिसरात पावसाचा जोर कमी झाल्याने दुधगंगा वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत घट झाल्याने कारदगा खडकोळ बंधारे वजा पूल गुरुवार दिनांक एकोणीस रोजी पुराचे पाणी ओसरल्याने वाहतूक पूर्ववत सुरू झाले आहे. बारवाड बंधारा अद्याप बंद आहे. मे महिन्याच्या उत्तरार्धात जूनच्या व पहिल्या पावसाला दमदार सुरुवात झाली आहे. तळकोकणात पावसाचा जोर आणि परिसरातील संततधार पावसामुळे दुधगंगा वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी वाढून बारवाड व कुन्नूर मार्गावरील नवीन बंधारा, कारदगा भोज मार्गावरील बंधारा, भोजवाडी हुन्नुर्गी मार्गावरील खडकोळ बंधारा सोमवार दिनांक सोळा रोजी पाण्याखाली गेली होती. पाऊस कमी झाल्याने गुरुवारी सकाळी बंधाऱ्यावरील पाणी उतरल्याने वाहतूक सेवा पूर्ववत सुरू झाली आहे. बारवाड कुन्नूर बंधारा अद्याप पाणी असल्याने या मार्गावर वाहतूक सर्व अजून ठप्प आहे.